संशोधन करण्यासाठी दहा लाख रुपयाची स्कॉलरशिप त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आठवीपासून ते ओपन फॉर ऑल म्हणजे समाजातील कोणत्याही घटकापर्यंत ही सायन्स फेस्टिवल पोहोचवण्याचा निर्धार हा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. घटकातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी, युवकाने आणि व्यक्तीनं या सहाव्या जाधवर फेस्टिवलमध्ये त्या ठिकाणी यावं. ग्रुप ए म्हणजे आठवी दहावी, आठवी ते दहावी, ग्रुप बी म्हणजे अकरावी बारावी, ग्रुप सी म्हणजे अंडर ग्रॅज्युएट, सर्व फॅकल्टीज, मग फार्मसी असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, I T मधले मुलं असू द्या. त्याच्यानंतर ग्रुप डी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट आणि open for all. Open for all मध्ये म्हणजे जे धंदा करतायत कुठेतरी, जे कुठेतरी नोकरी करतायत, ज्यांचा आणि शिक्षणाचा आता कोणताही संबंध उरलेला नाही, परंतु संशोधन झालं पाहिजे, पेटंट तयार झाले पाहिजेत, म्हणून आम्ही जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं ओपन फॉर ऑलचा एक सेपरेट गट केलेला आहे. रोख रकमेचे जवळपास नव्वद हजार रुपयाचे बक्षीस आपण त्या ठिकाणी देतोय आणि जर स्कॉलरशिप आपण त्याच्यामध्ये धरली तर दहा लाख रुपये ते होत आहेत, जवळपास अकरा लाख रुपयाचे बक्षीस आपण त्या ठिकाणी देतोय. विषय आम्ही या ठिकाणी देतोय ते फ्युचरिस्टिक विषय, विद्यार्थ्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये घडवलं पाहिजे हा विचार आमचा आहे. काही जर विषय सांगायचे झाले तर purification method for water, air आणि सॉइल. आज आपण पाहतोय कधी पाऊस पडतोय, ग्लोबल वॉर्मिंगचं चालू आहे. त्याच्यानंतर smart A I base robot, robot बनवण्यासाठीच आपण त्या ठिकाणी करतोय. त्याच्यानंतर फायर फायटिंग रोबोट आपण बनवायला सांगितलेले आहेत. उद्याच्याला अग्निशामकची गाडी येणार, आग विझवणार, त्याच्यासाठी त्याच्या आधीच जर आपण फायर फायटिंग रोबोट बनवले तर कसं राहील हा विचार आमचा त्याच्यामध्ये आहे. आता ए आय मध्ये पत्रकार ए आयचे झालेले आहेत, जज ए आयचे झालेले आहेत, वकील ए आयचे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे येणारा काळ हा ए आयचा असणार आहे. ज्या पद्धतीने इंडस्ट्रियलायझेशन झालं, मशीन्स आल्या, तसंच आता ए आयच्या वरती सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि म्हणून असे विषय आम्ही या विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, जेणेकरून अत्यंत चांगल्या पद्धतीनं संशोधन करणारे चांगल्या दर्जाचे मुलं याच्यामध्ये येतील. जे दिलेले विषय आहेत त्या दिलेल्या विषयांमध्ये त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं जे काही कौशल्य आहे ते कौशल्य त्याच्यामध्ये दाखवावं. रजिस्ट्रेशनची शेवटची डेट असणार आहे ती आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि ही स्पर्धा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी पार पडणार आहे.